Ashok चौक परिसरात एकतीस मे रोजी एका महिला दुचाकीस्वाराने शिवांशू बोद्दुल या सहा वर्षीय मुलाला उडवलं होतं. या अपघातात शिवांशू याचा मृत्यू झाला होता. ही घटना ताजी असतानाच आता आणखी एका पापाकी परीने तीन वर्षीय मुलाला दुचाकीने जोरदार धडक दिली आहे. या धडकेत चिमुकला जखमी झाला आहे. साद समीर पठाण, राहणार लतानगर, स्वागतनगर रोड, सोलापूर असं जखमी मुलाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास लतानगर स्वागतनगर रोडवरून साद हा आपल्या आईसोबत पायी जात होता. तेव्हा चौकामध्ये आल्यानंतर पाठीमागून येणाऱ्या दुचाकी वाहन क्रमांक एम एच तेरा बी टी झिरो तीन नव्याण्णव वरील तरुणीने त्याला जोराची धडक दिली. या धडकेत साद यांच्या डोक्याला आणि कानास याशिवाय सर्व अंगाला मार लागला. तेव्हा त्याला आजोबा सैफन पठाण यांनी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले. सदर घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.